अभिजित वंजारी.
किरण सरनाईक सरांच्या लक्षवेधीच्या माध्यमातून जे सर्व सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले आणि पहिल्या त्यांच्या प्रश्नावर जे मंत्री महोदयांनी उत्तर दिले आणि आताही अभ्यंकर सरांच्या प्रश्नावर जे उत्तर दिले त्याच्यावर आमची हरकत आहे. त्यांचं म्हणणं आहे की अनुदानाच्या टप्पावाढीच्या संदर्भामध्ये जे काही निकष आहे ते तपासले जातील आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांना अनुदान वितरित केलं जाईल अशा पद्धतीचं उत्तर दिलं. मुळात या ठिकाणी गेल्या 16 वर्षापासून या संदर्भामध्ये शासनानं वेगवेगळे जे शासन निर्णय निर्गमित केले तेव्हा त्यांनी त्याची पूर्ण तपासणी केलेली आहे. कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि म्हणून मग 14 ऑक्टोबर 2024चा निर्णय हा शासनानं घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आता तेवढा शासन निर्णय घेतल्यानंतर पुन्हा त्याची तपासणी करण्याची आवश्यकता नाही, निकष तपासण्याची आवश्यकता सुद्धा नाही आहे. आता फक्त आणि फक्त या 60,000 शिक्षकांना त्यांचा तो निधी वितरित करून त्यांना त्या ठिकाणी टप्पावाढ देणं गरजेचं आहे. हे आपण कुठल्या तारखेला देणार असं स्पेसिफिक प्रश्न आमच्या सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदारांचा या ठिकाणी आहे, त्याचं कृपा करून उत्तर द्यावं. आणि हे उत्तर जर पटलं नाही तर माझी विनंती राहील की आपण सभागृह बंद पाडलं पाहिजे, अन्यथा आपण बहिर्गमन केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.